श्री गुरुभ्यो नमो नमः. केशवाय नमो नमः. नारायणाय नमो नमः. माधवाय.
हे बघा, भाजीसाठी अशा प्रकारे चिरून घेतात. भाजीसाठी चिरतेस ना?
बारीक केला मस्त लागते भाजी.
बघा, आहे ना, बारीक करतायत पूर्ण. बघ ना खाऊन.
मीठ हवंय. बरोबर आहे.
बरोबर ना, परफेक्ट.
लय भारी झाली रे.
हा, नमस्कार मित्रांनो, मी कोकणी तुषार किंजळकर पुन्हा एकदा नव्या व्हिडिओ सर्वांचं स्वागत करतो.
हा.
आज हा एक होळीवरची सार्वजनिक पूजा फागातून होते, म्हणजे फाग पंचमी झाल्यानंतर एखादा दिवस निवडून आमचे होते. तर आमचे भद्रेचे शिमगे असतात आणि भद्रेचा शिमगा उद्यापासून गोडसण आहे, त्याच्या अगोदरच्या दिवशी घेतात, कारण का सर्व साखरमानी यावेत आणि मुलांची सुट्टी नको व्हावी म्हणूनसाठी ही पूजा आता लेट पकडली जाते, नाहीतर अगोदर असायची तिसऱ्या किंवा चौथ्या फागाला. चला तर पाहूया आताची सार्वजनिक होळीवरची पूजा आणि त्याच्यासाठी तयारी करतायत आपल्याकडे. हे बघा, आज गावी तर ऊन खूप आहे. आपला सूर्याभाऊ बघा त्याच्यासाठी तयारी करतोय. काय काय जमा केलंय रे?
दुर्वा, तुळस.
हे बघा, दुर्वा तुळस जमा झाले, आणखी करतोय, काम करत असतो.
अजून करायचे.
आता तिकडे पोरं पुढे गेले असतील ना, ह्याच्यावर तुळस आणि दुर्वा जमा करायचं. चला आता आपल्याला पण बाकीची कामं करायची आहेत. ए बेल घेऊन आला काय रे तुषार? आलात ना? यांच्याकडे बेल आणायचं काम होतं आणि असे प्रत्येकाच्याकडे काम होते. आता आपण जाऊया हे सर्व घेऊन होळीवरच्या पूजेवर. आज मी भाजी घेऊन चालले. आमच्याकडून मंडळाच्या पूजेसाठी हे शेंगा आणि वांगे आहेत, आमच्या घरचे आहेत शेंगा, या शेवग्याच्या शेंगा आणि वांगे आहेत ना ग.
हा.
घरी आम्ही खाली छोटेसं मळा केलाय, त्याच्यामध्ये लागले आहेत. आज मी घेऊन जाते भाजीसाठी. चला चला, टोप घेऊन चाललोय. आता पूजेला जेवणाची सुरुवात होईल. नंतर भटजी किती वाजता येणार आहे?
3 वाजेपर्यंत येईल भटजी.
3 वाजेपर्यंत भटजी येणार आहे. आणि चला, उजं होत आहे, ठेवतो, तिथे गेल्यानंतर चालू करतो व्हिडिओ. ठेव. मित्रांनो, भांडी ठेवून झालेत आणि होळीवर आलोय. छकुली बघा रांगोळी काढते.
आणायला गेलेत ना?
काय कर,
चुका आणायला गेलंय.
हा चुका आणायला गेलेत.
साईडच्या गाठी मारा, मध्ये फक्त मारा, तिला मारायचं तिथं.
तयारी झाली, चालू आहे इकडे बघा.
या जाग्यावर आहे ते सोडा ना. या दुनियेच्या ह्याच पाठीवरून पुरती.
पूजा पण बांधून झाले. हे बघा सर्व तयारी ओके. बाबा लक्ष देत आहेत अगदी पूजेवर.
ताईक
गावाकडचे स्थायिक आणि खूप सार्वजनिक कामासाठी खूप मेहनत घेतात बाबा. कोणतंही काम असू दे एकदम पुढे असतात, काही असू दे. हे बघा पूजा बांधून झाली इकडं आणि नेट टाकायचं आहे, नेट टाकण्याचं काम करतायत दादा ना सर्वजण.
अरे आपला तिच्या आईला मला पण ध्यानात नाही संदीप आहे हा.
पूजा सजावटीचं काम चालू आहे. हे बघा, बारकुदा सोमादा सर्वजण करतायत. मित्रांनो, पूर्ण पूजेची तयारी झाली आणि प्रथम आपण देवाला नारळ ठेवतो आणि नारळ ठेवतात या साईडला. बघा, तयारी झाली पूर्णपणे.
अरे मालकीला सांगा, मालकीला.
नारळ देऊन झाला भावकीचा आणि नारळ देवल्यानंतर आज पूजेवर बसणार आहेत ते बा अमित दादा आपला आणि त्यांच्या नववधू. यंदाच लग्न झालं आहे दोघांचं. हे बघा, हे पूजेवर बसणार आहेत आणि त्यांच्या ओटी भरतायत. नववधू असल्यामुळे यांचा यंदाचा मान आहे आणि पूजेवर बसणार आहेत होते.
श्री गुरुभ्यो नमो नमः. केशवाय नमो नमः. नारायणाय नमो नमः. माधवाय नमो नमः. गोविंदाय नमो नमः. तीन वेळा झालं की चौथ्यांदा खाली सोडायचं दामोदर. गोविंदाय नमो नमः. विष्णवे नमः. मधुसूदनाय नमः. हातात तिथे अक्षत आहे. दोन दोन दाणे दोघांनी हातात घ्या, हात जोडा. आपल्या कुलदेवतेचं, ग्रामदेवतेचं मनातल्या मनात स्मरण करा. श्री गुरुभ्यो नमो नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमो नमः. हरिदेव नवग्रहदेवताभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एतत् कर्म करिष्यमाण प्रधानदेवताभ्यो नमः. विघ्नमस्तु. सुमुखशेखरं दशकुलगजकर्णकः लंबोदर शिवकिटविघ्नाशकणाधिपा सुमरगजकर्णतेषु बालचन्द्र गजानन चैतन्यानमणियः टिकण्यारपि विद्या.
मग जाऊन किचनमध्ये काय बनतंय आज, मला वाटतंय शेवग्याची भाजी आणि फणसाची भाजी आहे. हे बघा, सर्वजण बसले तिथे शेवग्याच्या शेंगा करून घेत आहेत. या शेंगा आणि फणसाची भाजी आज तयार होणार आहे स्पेशल.
कापून दे. एवढं कशाला असं सिंगल सिंगल मारलं तरी पण
हे बघा, भाजीसाठी अशा प्रकारे चिरून घेतात. भाजीसाठी चिरतेस ना?
हा.
हे बघा,
ना बारीक बारीक कर, मग उकाडतील ना लगेच.
चिरून घेते वहिनी. बारीक करून नंतर कड काढणार, शिजवून घेणार.
शिजवायला लागतील ना.
वहिनी, तू पूर्ण रेसिपी सांगशील ना मला?
ती मम्मीच तुमची रेसिपी सांगते.
हां, मम्मी सांगणार आहे.
हा.
Okay okay.
माझी माझी
<laughs> ही वा वहिनी वा मजा करते अगदी.
अरे
फणसाची भाजी आहे ना आई? सरांची आई आहे.
आमची पण आहे याची.
हा, आमची आई आहेच म्हणून आई बोललो ना. पूर्ण रेस झाले आणि तिकडची शिरून येत आहेत बघा. टोपामध्ये शिजायला टाकला. आणि ए वहिनी कुठे गेलीस तू? तुझ्याशिवाय मजा आहे का इकडं?
नाही नाही, टोप आणायला गेलो होतो.
कसला?
हेच उकडस घालायला. हा खराब आहे टोप म्हणून म्हणाले.
ओके ओके.
कांदा भाजायचा, कांदा भाजायचा.
अगं टोपाला लाव टाकते काय?
नाही टाकू दे.
तेल कशाला टाकताय?
चीक लागल, टोपाला चीक लागल म्हणून.
आई ढाकण ठेवू का?
टोपाला चिक लागेल म्हणून तेल टाकतात.
ठेवू?
हा, म्हणजे डसत नाही, चीक वाटला हे होतो डसतो.
नाही ठेवू हात?
Okay okay.
पाणी हवंय. आता फणसाची भाजी बनवायची, पूजा आहे ना सत्यनारायणची, जेवण
हां
पाणी माझा हात तेलाच आहे, टाका.
आहे. आता फणसाची भाजी बनवतो.
हां.
दुसरी भाजी एक आहे टिकटी.
कसली आहे ती? शेवग्याच्या शेंगाची
नाही तर डाळीत टाकायचं
डाळी टाकायच्या नाही, ती भाजी बनवायची बोलतायत.
शेगवायची.
हां,
आणि वाटाणे आहेत, बटाट, वांगी सगळं मिक्स करून टाकायचं भाजी.
हे पारंपरिक भाजी फणसाचीच आहे.
हा, पाणी वाटायला लागेल आतमध्ये.
बघा आता शिजशी टाकला रे.
गेल्या वर्षी बियाची होती, काजू बिया.
हा, काजूच्या बियाची होती गेल्या वर्षी.
यंदा काजू लागलेच नाही.
हां, दरवर्षी वेगळे पण काहीतरी असतं. यंदा फणसाची भाजी आहे, गेल्या वर्षी काजू बियाची भाजी होती आणि यंदा फणसाची भाजी स्पेशल वहिनी शिजवणार आहे.
मी फोडणी देणार आहे.
हां, फणसाची भाजी. वहिनी चहा बनवते ना? महिला मंडळ बघा पूर्ण आपापलं काम करताय. भावकीची पूजा सार्वजनिक आणि काम. फणसाची भाजी शिजवून घेतलं नाही होय ना मम्मी? भाजी शिजून झाली ना? हा, गरम आहे ना आधी?
हे अशी हे काढायचंय, हे आहे ना, हे काढायचं आणि ह्याची भाजी बनवायची ह्याची.
हा, Okay okay okay. परत शिजवणार की?
नाही, ती फोडणीला द्यायची.
हा,
फोडणी द्या.
भाजी शिजून झाली. हे काय करते आता? भाजीसाठी सोलून घेते ना सायली ताई, सोलून घेते बघा अगदी. ह्या बघा सर्वजणी आणि वहिनी सोलून घेत आहेत. आणि बघा सोलून घेतल्यानंतर असा टाकणार. जी साफ करून झाली ना, घरी वाटायला आणली नाहीत. वायनामध्ये तुम्हाला ते दाखवतो, वायनामध्ये कशी वाटून घेतात भाजी. हे बघा आतमध्ये.
बघा वायनात वाटून घेताय ना भाजी.
हो हो, वाटता वायनात बारीकेला मस्त लागते भाजी.
ठीक आहे, बघा वायनात बारीक करतायत पूर्ण. ही भारती वहिनी आहे, ही अस्मिता वहिनी, मालती वहिनी आणि वर्षा वहिनी.
मंदा बोल.
हा मंदा वहिनी, सॉरी.
आपले माता यांचं
हा वायनात वाटून घेतात पूर्ण गावचं वायन.
नंतर
बाहेर पूर्ण बारीक करायची, नंतर फोडणीला द्यायची.
मग फोडणीला द्यायची, तिलकूट टाकायचं, मग मस्त होते फणसाची भाजी, छान छान होते.
आणखीन तिला तिकडे आणाल ना?
हा, फोडणीला तिकडं खोलीवर पूजेच्या इथं.
फोडणीला तिकडे आणणार आहेत, ती रेसिपी बघूया. आता इकडं पूर्ण बारीक करून घेतील वायनावर, मी आता दाखवलं तसं, आणि नंतर फोडणीला पुन्हा देतील.
आणि धनिक लोक त्या ठिकाणी गेला. त्या दिवशी त्याला त्या मोळीची दुप्पट किंमत मिळाली. त्याने आनंदी अंतःकरण.
आरतीला सुरुवात झाली, तिकडे जातो.
श्री सत्यनारायण महाराज की जय.
पूजेची आरती झाली आणि वडाच्या पानावर प्रसाद घेऊया मस्तपैकी. वडाच्या पानावर प्रसाद घेतल्यानंतर खूप भारी लागतो आणि टेस्ट वेगळी लागते. बघा तुम्ही खाऊन एकदा वडाच्या पानावर प्रसाद घेऊन. ए थांब थांब, दे इकडं मला. आता प्रसाद येतोय, वडाच्या पानात घेऊया म्हणजे टेस्ट भारी लागते आपल्या. तुम्ही एकदा वडाच्या पानात प्रसाद घ्या आणि खाऊन बघा, एक नंबर टेस्ट लागते. आणि वया मी व्हिडिओ बनवते ते बघते इकडून. हे बघा प्रसाद वाटतो बघा.
सूर गावासी
दे. फणसाची भाजी करतायत आप्पा. टिळला वाटते खूप इकडे गेलाय, तर असू दे. आताच पूजा झाले आणि टोपामध्ये तेल टाकून घेतला नाही. अच्छा, आचार्य आहेत आप्पा. आप्पा थांबत नाही ना एका जागेवर. आप्पा तुम्ही सांगा तुमची रेसिपी.
आता लसूण भाजून घेणार, नंतर काय सुनील टाकायची.
कांदा. स्पेशल फणसाची भाजी बनवण्यासाठी तिघेजण आचार्य आहेत, ते मागे थांबलेत, सर्वजण घरी गेले तरी. एक टाकायला आहे, एक ढवलायला आहे आणि एक बघायला आहे. आप्पा काय टाकताय?
मीठ मारतोय,
इकडून कढीपत्ता टाकतोय. शेखर झाला ना, दिसत नाही अरे. हा मिरची त्याच्यावर गेलाय, मिरची नाही कोय. कांदा लाल झाला मस्तपैकी,
होतोय, चालू आहे.
पूर्ण वायनामध्ये वाटून घेतला नाही. आणि आता इकडे आणला नाही फोडणीसाठी.
अरे तिलकुटामध्ये मीठ नाही का काय रे? हा, तिलकुटात मीठ नाही ना. आता तीळ भाजून घेतोय, तीळ भाजून घेतोय.
हा
तू ये घ्यायला नको, तुझा फोटो आतमध्ये घ्यायला नाही, ऍड करू नको.
हा हा घेत नव्हतो मी, बोलत होतो. बोला काय करताय आता?
आता कांदा भाजला आहे, आता तीळ भाजून घेतो.
हा हा, काय तिळकुट आहे की तिल आहे?
तिळाचं तिलकूट केलेलं आहे.
हा ते दाखवा मला अगोदर.
हे बघा, हे तिळाचं तिलकूट केलेलं आहे भायनामध्ये, उकलामध्ये.
हा हा
समजलं?
हा
उकल तुम्हाला समजतो का?
हा, मला समजतो, बघणाऱ्यांना समजेल का ते कमेंट करून सांगतील.
ते भाजून घेतो.
हां, हे बघा,
धरा बाकी पुढे धरा.
थोडासा नॉर्मल तिखट मसाला मारलाय,
एकदम नॉर्मल ना.
नॉर्मल.
सुंदर वास यायला लागलाय, सुगंध यायला लागलाय.
खुशबू येतोय ना,
हा,
समज मार.
हळद टाकतायत.
सोडू काय?
सोड थोडा थोडा सोड, थोडा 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 थोडा.
हा, सांगतायत तसं सोड. सब्जी मसाला थोडा टाकणे, दाखवा इकडं.
नाही, असं वयर तर काय नाही
नाही नाही भाऊ बस होते.
हा.
सर्व भाजी टाकून घेतला नाही आता. आणि भाजी रेडी झाले. फक्त 5 मिनिटं झाकण ठेवून ठेवतील, नंतर काढणार.
मस्त स्वाद आहे. रोज नको, मी म्हणतो ना, हे कमी कर आणि उतर.
ठेव याच्यावर ढाकणं.
ठेव झाकण.
टाक ना ते, आता कशाला ठेवतोय?
भाजीचा कलर बघा, अगदी परफेक्ट आलाय ना.
खाऊन बघत चालेल ते रे.
हा बघ ना खाऊन,
मला हा लोटतो.
मीठ हवंय.
बरोबर आहे.
बरोबर ना, परफेक्ट.
लय भारी झाली रे.
हा,
हा, मला हे
टेस्ट करून बघितला नाही सुनील दादा, लय भारी झाले बोलतो.
वदा हा रे आज काय आता मीठ बीठ टाकू नका, मस्त आहे.
पण हातात नाद नाही. होय, नाद नाही करायचा ना आचार्यांचा.
हा ना, अरे जबरदस्त रे बनवतो.
काहीही बनवायला द्या.
हा.
2 मिनिटात झाले ना भाजी, उतरवून घेत आहेत.
हे चिकन मिठाची पिशवी दे.
जरा ओपन करून दाखवा अशोकदा. ही बघा
आणि
फणसाची भाजी.
फणसाची भाजी, आणि टेस्ट करून बघितल्यानंतर बोलतात एक नंबर झाले. चला आपण घरी जाऊया आणि नंतर येऊया, आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन येऊया.
बदा मी आंघोळी करून
हे घरी गेले होते ना, आले आत्ता आले, तर आम्ही घरी जातो.
हे तुम्ही आंघोळी.
आणि मित्रांनो घरी आलोय आणि वडाच्या पानातला प्रसाद एक अप्रतिम टेस्ट लागते. तुम्ही खाऊन बघा थोडा वेळ ठेवून, भारी. हा व्हिडिओ इथं संपवतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा.